Aapli Charcha News digital media, आवाज जनसामान्यांचा.
श्रीगोंदा शहरामधील प्रमुख असणाऱ्या छत्रपती संभाजी महाराज चौकामध्ये छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक व्हावं, त्या ठिकाणी संभाजी महाराजांचा जगातील पहिला अश्वारूढ पुतळा उभा राहावा, यासाठी आम्ही गेली 5 वर्षापासून संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून पाठपुरावा करत असताना त्या ठिकाणी ज्या जागेवरती स्मारक उभा करायचं आहे त्या सरकारी जागेवरती असणारं जे काही खाजगी अतिक्रमण आहे ते अतिक्रमण काढण्यामध्ये प्रशासनाकडून वारंवार टाळाटाळ केली जात होती आणि म्हणून याचा निषेध म्हणून संभाजी ब्रिगेडने आता येत्या मंगळवारी 18 तारखेला रक्ताचा अभिषेक घालून आम्ही त्या ठिकाणी प्रशासनाचा निषेध घालणार आहोत आणि संभाजी महाराजांना अभिवादन करणार आहोत. गेली 5 वर्षाचा आमचा संघर्ष पाहता या कामासाठी वेगवेगळ्या संस्थेच्या माध्यमातून आपल्याला जवळपास 1.5 कोटी निधी उपलब्ध असताना देखील प्रत्यक्षात जागा उपलब्ध नसल्याकारणानं हे काम पुढे जाऊ शकत नव्हतं आणि ही फार निंदनीय बाब होती. ज्या राजांनी स्वराज्यासाठी आपलं बलिदान दिलं, रक्ताचे पाट वाहिले, त्या राजासाठी आज 350 वर्षानंतर स्मारक बांधायची वेळ आल्यानंतर देखील समाजामधील काही समाजकंटक या चांगल्या कामाला अडथळा निर्माण करून आडवे येत आहेत आणि स्मारकासाठी उशीर होत आहे. ही या पुरोगामी महाराष्ट्राला फार लाजवणारी बाब आहे आणि तरी पण या गोष्टीचा निषेध करून सर्व आम्ही माझे सर्व संभाजी ब्रिगेडचे सहकारी असतील, श्रीगोंदा तालुक्यातील सर्व शिवशंभू प्रेमी असतील, यांची आम्हाला सर्वांना साथ आहे आणि या सर्वांच्या साथीने आम्ही हा विषय तडीस नेल्याशिवाय राहणार नाही आणि स्मारक होईपर्यंत आम्ही हा विषय सोडणार नाही. सदर जागेवरील अतिक्रमण जोपर्यंत प्रशासन काढणार नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन आमचं चालूच ठेवणार आहोत. आमच्या रक्ताचा शेवटचा थेंब संपेपर्यंत आम्ही संभाजी महाराजांच्या प्रतिमेला आमच्या रक्ताचा अभिषेक त्या ठिकाणी घालून प्रशासनाचा निषेध करणार आहोत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.
छत्रपती संभाजीराजे यांचं श्रीगोंद्यामध्ये भव्य असं स्मारक व्हावं आणि या स्मारकासाठी मागील 5 वर्षापासून संभाजी ब्रिगेड व समस्त शिवशंभू प्रेमी यांचा संघर्ष चालू आहे. आज तो संघर्ष या ठिकाणी अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे आणि या टप्प्यामध्ये काम करत असताना पैशाची त्या ठिकाणी तरतूद झालेली आहे, जागा निश्चित झालेली आहे. फक्त प्रशासनाची त्या ठिकाणी अतिक्रमण काढण्याची मानसिकता नसल्यामुळे छत्रपती संभाजी महाराज यांच्या प्रतिमेसमोर त्या ठिकाणी रक्ताचा अभिषेक घालून प्रशासनाचा निषेध करण्याची भूमिका समस्त शिवशंभू प्रेमी आणि संभाजी ब्रिगेडने या ठिकाणी घेतलेली आहे. आणि जोपर्यंत अतिक्रमणावर प्रत्यक्षात हातोडा पडणार नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी आंदोलन सोडून उठणार नाही, अशी भूमिका या ठिकाणी संभाजी ब्रिगेडने घेतलेली आहे. धन्यवाद.